ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
एकतर्फी प्रेमात सैराट झालेल्या प्रियकराचा प्रेयसीच्या घराबाहेर गोळीबार. पुणे शहरातील गंजपेठेतील घटना, दोघांविरुद्ध गुन्हा. एकतर्फी प्रेमात सैराट झालेल्या प्रियकराने प्रेयसीच्या घराबाहेर जात गोंधळ घातला. इतकंच नाही तर प्रेयसीच्या बहिणीसोबत भांडण झाल्याने त्याने थेट पिस्तूल काढून गोळीबार केला. हा संपूर्ण प्रकार पुणे शहरातील गंजपेठेत मध्यरात्री दोन वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी खडक पोलीस ठाण्यात प्रियकर ऋषी बागुल आणि त्याच्या साथीदाराविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
या प्रकरणी अधिक माहिती अशी की शनिवारी मध्यरात्री ऋषी बागुल हा प्रेयसीला भेटण्यासाठी तिच्या घराजवळ आला होता. यावेळी त्याच्यासोबत त्याचा मित्रही होता. दरम्यान मध्यरात्रीच्या सुमारास तो या ठिकाणी आल्याने प्रेयसीची बहीण त्याला भेटण्यासाठी घराबाहेर आली. इतक्या रात्री घराजवळ आल्याने त्या दोघांमध्ये वाद सुरू झाला. दरम्यान प्रेयसीने ब्लॉक केल्याचा राग आणि सुरू असलेल्या भांडणाचा राग आल्याने संतापलेल्या ऋषी याने पिस्टल काढली आणि फिर्यादीच्या बहिणीच्या दिशेने रोखून गोळी झाडली. सुदैवाने बंदुकीतून झाडलेली गोळी कुणालाही लागली नाही. त्यानंतर आरोपीने मला जर ती भेटली नाही तर कोणालाही सोडणार नाही अशी धमकी दिली. त्यानंतर आरोपी आणि त्याचा मित्र फिर्यादी यांच्या राहत्या घराला बाहेरून कडी लावून निघून गेले. खडक पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू आहे.